नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पदावली किंवा सरलीकरण, बघा हा जो टॉपिक आहे याला आपण वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. ठीक आहे, काही बुकमध्ये किंवा काही पुस्तकामध्ये तुम्हाला यालाच पदावली असं लिहिलं असेल किंवा सरलीकरण सरलीकरण लिहिलं असेल किंवा सोपे रूप दिलेलं असेल. ठीक आहे, बघा आता सरलीकरण पण म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये आपण सिम्प्लिफिकेशन असं म्हणू शकतो. ठीक आहे, बघा मग हे जे हे जे टॉपिक आहे हे टॉपिकचे नाव झाले. ठीक आहे, हे टॉपिकचे नाव झाले. ठीक आहे, पण विद्यार्थ्यांचा जर फेवरेट कोणता असेल तर ते कंचेभागूबेव किंवा त्यालाच मुलं कंचेभागूबेव सुद्धा म्हणतात आणि इंग्लिशमध्ये आपण त्याला bodmas असं सुद्धा म्हणत असतो. बघा जेव्हा आपल्याला गणिताची एखादी क्रिया दिलेली असते, जसे की आठ अधिक चार भागेला दोन गुणिला तीन अशा पद्धतीने जर आपल्याला एखादी क्रिया दिलेली असेल, ठीक आहे, तर ही आपल्याला कंचे भागूनुसार सोडवावी लागते. मित्रांनो आता नेमकं ती कशी सोडवायची अगोदर आपण समजून घेऊया. बघा आता समजा याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेस नाव दिले, काय दिले बघा, क दिले, त्यानंतर चे दिले, त्यानंतर भा दिले, त्यानंतर गु दिले, त्यानंतर बे दिले, त्यानंतर व दिले. ठीक आहे, बघा आता कंसचा अर्थ कंस असा होतो. ठीक आहे, यालाच इंग्लिशमध्ये आपण ब्रॅकेट असं म्हणत असतो. ठीक आहे, बघा चेचा जो अर्थ आहे त्यालाच आपण गुणाकार असं म्हणत असतो, त्याला इंग्लिशमध्ये ऑफ शब्द असतो. ठीक आहे, बघा त्यानंतर भागाकार असतो. ठीक आहे, मग ह्याच भागाकाराला आपण इंग्लिशमध्ये डिव्हिजन म्हणत असतो, म्हणजे काय डी. ठीक आहे, त्यानंतर पुढे काय गुणाकार आहे, मग गुणाकार चिन्ह दिलं, मग यालाच आपण काय म्हणत असतो, multiplication म्हणत असतो. ठीक आहे, बघा आणि त्यानंतर बेरीज असते म्हणजे काय ऍडिशन, आणि त्यानंतर काय असते वजाबाकी म्हणजे सबट्रॅक्शन. ठीक आहे, मग यालाच आपण ए आणि यालाच आपण एस असं म्हणत असतो. बघा bodmas यालाच आपण काय म्हणतो bodmas, आणि याला मराठीमध्ये काय म्हणतो कंचेभागूबेव. म्हणजे काय, तर आपल्याला जर एखादं उदाहरण दिलेलं असेल, ठीक आहे, आणि जर आपल्याला सांगितलं की ह्या उदाहरणाचं सोपे रूप द्या किंवा सोपे रूप काढा, तर ते उदाहरण आपल्याला कंचे भागूनुसार सोडावं लागतं. म्हणजे काय, ज्या उदाहरणामध्ये जर कंस असेल तर अगोदर कंस सोडावा लागतो, त्यानंतर चे असेल तर चे सोडावं लागतं. बघा आता इथे पण गुणाकार आहे आणि इथं पण गुणाकार आहे, परंतु जर चे आपल्याला अगोदर दिलेलं असेल तर आपल्याला ह्या गुणाकाराच्या अगोदर चे सोडवावं लागतं. ठीक आहे, त्यानंतर बघा त्यानंतर आपल्याला भागाकार सोडावा लागतो, त्यानंतर गुणाकार सोडावा लागतो, त्यानंतर बेरीज सोडावं लागते, त्यानंतर वजाबाकी सोडावं लागते. ठीक आहे मित्रांनो, मग ह्या ज्या चारी ह्या ज्या क्रिया आहेत तर त्या कशा पद्धतीने सोडवायच्या हे जेव्हा आपण उदाहरण घेऊ तेव्हा तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. ठीक आहे, बघा आता समजा आपण एक उदाहरण घेऊ. बघा आता एक उदाहरण घेतलं, पाच अधिक आठ गुणिला चार भागेला दोन अधिक तीनशे. ठीक आहे, आता हे एक्झाम्पल आपल्याला सोडवायचे. बघा यालाच असं पुढे सोप समोर लिहून दिलेलं असेल की सोपे रूप द्या. ठीक आहे, मग बघा आता हे उदाहरण सोडवायचं नाही, याच्यामध्ये आपल्याला बेरीज पण दिसते, भागाकार पण दिसते आणि गुणाकार पण दिसतोय. ठीक आहे, बघा आता ह्याच उदाहरणाला आपल्याला सोडवायचं कंचे भागूनुसार. बघा कंचेभागूबेव, ठीक आहे, बघा किंवा bodmas किंवा bodmas. ठीक आहे, बघा मग आता या उदाहरणामध्ये आपल्याला कुठं कंस दिसतोय का? नाही. जर कंस असता तर आपण सोडवला असता. ठीक आहे, मग बघा कंस नाहीये. मग त्यानंतर कुठं चे दिसतोय का? नाही. जर चे असतं तर आपण अगोदर चे सोडवलं असतं, पण चे पण कुठं नाही. ठीक आहे, मग त्यानंतर काय दिसतंय आपल्याला? भा, म्हणजे काय भागाकार. बघा भागाकार कुठे दिसतोय? हा इथे. ठीक आहे, बघा इतकंच फक्त, हा काय आपला भागाकार आहे. ठीक आहे, मग आता फक्त आपल्याला एवढाच भागाकार सोडवायचा आहे. ठीक आहे, बघा आता इकडे बाजूला सांगतो तुम्हाला. बघा चार भागेला दोन, याचाच अर्थ काय होतो? चार भागेला दोन, किंवा याला आपण काय म्हणू शकतो, चारला आपल्याला दोन ने भाग देणे. ठीक आहे, जेव्हा आपण चारला दोन ने भाग देतो म्हणजे काय, चारला दोन ने भाग देतो उत्तर किती येतं? दोन येतं. ठीक आहे, म्हणजे काय चार भागेला दोनच्या जागी आपल्याला दोन घ्यायचे. बघा मग काय येईल, पाच अधिक आठ गुणेला, ठीक आहे, या दोघांच्या जागी दोन अधिक तीनशे. ठीक आहे, मग बघा आता त्यानंतर भागाकार कुठे दिसतो का, नंतर परत एकदा चेक करायचा, कुठे भागाकार दिसतो का? नाही. मग आता भागाकाराचं काम संपलं. बघा भागाकाराचं काम संपलं, आता काय गुणाकार. मग बघा गुणाकार कुठे दिसतो? हा इथे आहे. ठीक आहे, मग बघा पाच अधिक आठ दुने सोळा अधिक तीनशे. ठीक आहे, आता बघा आता तीन याच्यामध्ये फक्त बेरीज आहे, मग ही बेरीज अगोदर करून घ्यायची. सोळा आणि पाच किती होता? एकवीस अधिक तीनशे. ठीक आहे, मग या दोघांची बेरीज केली तर किती आहे? तीनशे एकवीस. हे काय आलं आपलं उत्तर आलं मित्रांनो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. बघा आता काय सांगितलेलं आहे, बावन्न प्लस म्हणजे बावन्न अधिक आठ वजा चार भागेला दोन गुणिला तीस. ठीक आहे, मग बघा सगळ्यात अगोदर आपण काय करतो, कंचेभागूबेव. ठीक आहे, बघा कंचेभागूबेव. ठीक आहे, मग सगळ्यात अगोदर आपल्याला काय बघायचंय, दिलेल्या एक्झाम्पल मध्ये किंवा दिलेल्या उदाहरणामध्ये कंस बघायचं. मग इथे कुठं कंस दिसतोय का? नाही. मग आपण काय केलं, कंसला कॅन्सल केलं. ठीक आहे, कुठं चे दिसतोय का? नाही. मग मी काय केलं, चेला पण कॅन्सल केलं. ठीक आहे, बघा आता कुठे भागाकार दिसतोय, मग भागाकार कुठे, हा इतका आहे. ठीक आहे, मग याचा भागाकार करायचा. बघा बावन्न अधिक आठ वजा, आता या दोघांचा भागाकार केला, दोन न चार ला भाग दिला किती उत्तर येईल, बेदुने चार. ठीक आहे, मग किती उत्तर येईल, दोन गुणेला तीस. बघा आता परत कुठे भागाकार दिसतो का? नाही. मग भागाकार चिन्ह कट झालं. आता बघा काय गुणाकार, मग गुणाकार कुठे, हा इथे आहे. ठीक आहे, मग बघा बाकीच्या जसेच तसं बावन्न अधिक आठ वजा, जर दोन न तीस ला गुणला किंवा तीस न गुणला दोन ला गुणला तर उत्तर किती येणार आहे, साठ येणार आहे. ठीक आहे, बघा बेत्रिक सहा आणि शून्य जसेचा तसा. ठीक आहे, आता बघा गुणाकार संपला, गुणाकार संपला की नाही. आता मित्रांनो इथे काय बेरीज आणि वजाबाकी. बघा जर आपलं भागाकार आणि गुणाकार संपला आणि जर बेरीज आणि वजाबाकी असेल फक्त, ठीक आहे, बघा बेरीज आणि फक्त वजाबाकी असेल तेव्हा काय करायचं, सरळ सरळ डावीकडून उजवीकडे सोडवत जायचं. ठीक आहे, म्हणजे काय डावीकडून उजवीकडे सोडवत जायचं. बघा बावन्न आठ किती होता, साठ वजा साठ, आणि साठ मधून साठ गेले उत्तर किती होतं, शून्य येतं मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो जर तुम्हाला <clears throat> तुम्ही ह्या चॅनलमध्ये नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, बघा त्यानंतर बघा एक एक्झाम्पल घेऊ. आता बघा आता याच्यामध्ये काय बघा आपल्याला कुठंच बेरीज सॉरी कुठंच गुणाकार नाही तर भागाकार नाही, कंस पण नाही आणि काहीच नाही. ठीक आहे, फक्त काय बेरीज आणि वजाबाकी. मित्रांनो जेव्हा आपल्याला बेरीज आणि वजाबाकी दिली असते, ठीक आहे, काही काही उदाहरणामध्ये आपल्याला देईल बेरीज आणि वजाबाकी देईल. बघा आपला नियम काय आहे, कंचेभागूबेव. ठीक आहे, बघा एक मिनिट मी सांगतो, कंचेभागूबेव. बघा आता याच्यामध्ये काय माहिती का, कंस आपल्याला कुठं नाही, चे पण नाही, भागाकार पण नाही, गुणाकार पण नाही. ठीक आहे, बघा बेरीज आणि वजाबाकी. मित्रांनो आता काय जर आपण असं सोडवायला गेलो, अगोदर बेरीज करून घेतली नंतर वजाबाकी केली तर आपलं उत्तर चुकू शकतं. समजा आपण काय करणार इथं बारा आणि चाळीस ची बेरीज करणार. ठीक आहे, हे आपलं उत्तर चुकू शकतं का, कारण हे फक्त प्लस बारा नाही, जर आपले समजा प्लस बारा आणि म्हणजे अधिक बारा आणि अधिक चाळीस यांची जर बेरीज असती तर बरोबर आलं असतं. ठीक आहे, परंतु इथे अधिक बारा नाही, इथे काय वजा बारा अधिक चाळीस आहे. ठीक आहे, म्हणून सनी आपले काय होतं उत्तर चुकत असतं. ठीक आहे, मग अशा वेळेस काय करायचं, जर फक्त बेरीज आणि वजाबाकी असेल किंवा तुम्ही जर उदाहरण सोडवलं, भागाकार करून झाला गुणाकार करून झाला, ठीक आहे, आणि जर फक्त बेरीज आणि वजाबाकी शिल्लक राहिली तर काय करायचं, डावीकडून उजवीकडे सोडत जायचं. ठीक आहे, मग बघा आता समजा आपल्याला काय करायचं, डावीकडून उजवीकडे सोडत जायचं, म्हणजे इकडून सनी इकडे. मग आता बघा पंचवीस आणि बारा किती होतात, सदोतीस. ठीक आहे, बाकीचं जशाच्या तसं. त्यानंतर बघा आता सदतीस मधून बारा काढायचे, किती उरल, पंचवीस अधिक चाळीस वजा पंचवीस. ठीक आहे, आणि पंचवीस पंचवीस अधिक चाळीस किती होणार, चाळीस आणि पंचवीस किती होणार, पासष्ट वजा पंचवीस. आता बघा पासष्ट मधून पंचवीस गेले किती उरणार, चाळीस. मग उत्तर किती आलं, चाळीस आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा <clears throat> आता पुढचा प्रश्न बघू. आता बघा आता अगोदरचे जे प्रश्न होते सोपे सोपे होते. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण कंसचा वापर केलेला आहे. बघा आता जर कंसचा वापर केला असेल तर आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो. बघा आपलं उदाहरण काय आहे, कंचेभागूबेव. ठीक आहे, बघा मी तुम्हाला हा जो कंस असतो, ठीक आहे, हा जो कंस असतो कंसचे वेगवेगळे प्रकार पडतात. बघा एक प्रकार असतो रेगी कंस, त्यानंतर असतो साधा कंस, त्यानंतर असतो चौकटी कंस आणि त्यानंतर असतो मैरपी कंस. ठीक आहे, बघा मग जर असं असेल तर सगळ्यात अगोदर रेगी कंस सॉल्व्ह करून घ्यायचं. ठीक आहे, जर कंस आले चारी चारी कंस जर आपल्याला दिलेले असेल उदाहरणामध्ये, ठीक आहे, तर अगोदर रेगी कंस सॉल्व्ह करून घ्यायचा म्हणजे सोडवून घ्यायचा. म्हणजे कसं बघा असा दिलेला असेल आपल्याला आठ गुणिले दोन आणि त्याच्या डोक्यावरती एक रेष असेल. ठीक आहे, जर असं असेल तर अगोदर रेगी कंस सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, किंवा मग असेल साधा कंस जो इथं आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, किंवा मग असेल चौकटी कंस, तेव्हा या पद्धतीने पहिले अगोदर जर आला हा सॉल्व्ह करायचा, त्यानंतर हा सॉल्व्ह करायचा, त्यानंतर चौकटी कंस सॉल्व्ह करायचा आणि सगळ्यात शेवटी मैरपी कंस आपल्याला सॉल्व्ह करायचा असतो. ठीक आहे, मग बघा आता या उदाहरणामध्ये काय आपल्याला कंस आहे, मग बघा सगळं बाकी सोडून द्यायचं, फक्त कंस सॉल्व्ह करायचं. बघा मग काय राहील, हे सत्तर भागेला पस्तीस जसेच्या तसे, हे गुणाकारापर्यंत सेम टू सेम. बघा पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, म्हणजे काय पाच न पाचला गुणलं. अगोदर काय केलं मी कंस सॉल्व्ह केला. ठीक आहे, मग बघा भागेला पंचवीस गुणेला तीन. ठीक आहे, आता बघा आता आपलं साधं उदाहरण तयार झालं. आता त्यानंतर काय आपलं कंसचं काम संपलं, चे कुठंच नाही. ठीक आहे, त्यानंतर भागाकार आहे. मग बघा हा भागाकार सोडवून घ्यायचा आहे. मग बघा पस्तीस न सत्तरला भाग दिला तर उत्तर किती येणार, दोन येणार. ठीक आहे, गुणेला पंचवीस भागेला पंचवीस गुणेला तीन. आता बघा परत त्याच्यामध्ये भागाकार चेक करायचा. बघा याच्यामध्ये भागाकार झाला पण परत त्याच्यामध्ये चेक करायचं. मग याच्यामध्ये भागाकार आहे हाय, मग अगोदर सोडवून घ्यायचं. बघा दोन गुणिला पंचवीस ने जर पंचवीस ला गुणलं तर किती येईल? एक येईल. ठीक आहे, सॉरी पंचवीस ने जर पंचवीस ला भागलं तर उत्तर किती येईल? एक गुणिला तीन. आता तिघांचा पण गुणाकार आहे, मग तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उत्तर किती आलं? सहा आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा आता ह्या उदाहरणामध्ये आपल्याला तिन्ही पण कंस दिलेले आहे. बघा आता कंस सोडताना सगळ्यात आपण अगोदर आपण काय करणार, साधा कंस सोडणार. ठीक आहे, जे उत्तर येईल त्यानंतर चौकटी कंस आणि शेवटी आपण महिरपी कंस सोडवणार आहोत. ठीक आहे, बघा आता आपल्याला काय दिलंय, कंस दिलाय. ठीक आहे, आता बघा पाच आहे जसेच तसे. ठीक आहे, आता बघा जेव्हा कंस आणि संख्या यांच्यामध्ये जर चिन्ह काय कोणतंही चिन्ह नसेल, समजा असं जर दिलेलं असेल आपल्याला, ठीक आहे, आणि ह्या दोघांच्या मध्ये जर कोणतं चिन्ह नसेल तर याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह दिलेलं असतं. ठीक आहे, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं. ठीक आहे, बघा मग काय येईल इथे, काय येईल पाच गुणिला, ठीक आहे, ब्याऐंशी आणि तीन किती होईल पंच्याऐंशी, पंच्याऐंशी भागेला पंच्याऐंशी. ठीक आहे, मग काय गुणेला आठचा स्क्वेअर म्हणजे आठचा वर्ग. ठीक आहे, मग आठचा वर्ग किती होत असतो चौसष्ट, तो तुम्ही व्यवस्थित लिहून घेतला तरी चालतो. ठीक आहे, आता बघा आता इथे पहिले अगोदर काय करायचं आपल्याला चौकटी कंस सोडायचा. बघा हा चौकटी कंस आहे का नाही हा सोडवायचा आहे. मग बघा पंच्याऐंशी ला पंच्याऐंशी भाग दिला तर उत्तर किती येईल एक येईल. ठीक आहे, बघा हा चौकोनी कंस हे पाच जसेच्या तसे आणि पंच्याऐंशी सॉरी पंच्याऐंशी आणि पंच्याऐंशी ला भाग दिला किती येईल उत्तर एक येईल. ठीक आहे, हा चौकटी कंस गुणेला चौसष्ट. ठीक आहे, बघा आता आता इथे काय पाच गुणिला एक आहे म्हणजे पाच आहे का पाच आहे. ठीक आहे, बघा मग पाच गुणिला चौसष्ट, आता काय राहिला फक्त गुणाकार राहिला, मग डायरेक्ट गुणाकार करून घ्यायचा. बघा उत्तर किती आलं तीनशे वीस आलं. ठीक आहे, या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा. बघा पाच चौवीसशे शून्य आठ चार दोन पाच सहा तीस आणि दोन बत्तीस, मग आपलं उत्तर किती आलं तीनशे वीस आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा तर मित्रांनो जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे. ठीक आहे, आपल्याला लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. ठीक आहे, जर तुमचे मित्र कोणी असेल शाळेतले त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. ठीक आहे.